सिन्नर ॲथलेटिक असोसिएशन आणि Nashik industries and manufacturers association अर्थात निमा यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित अठरावी जिल्हास्तरीय सिन्नर मिनी मॅरेथॉन दोन हजार चोवीस चे आयोजन रविवार दिनांक चार फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आली असल्याची माहिती शुक्रवार दिनांक एक डिसेंबर रोजी हॉटेल पंचवटी येथे संपन्न झालेल्या पत्रकार परिषदेतून देण्यात आली.
सिन्नर ॲथलेटिक असोसिएशन आणि नाशिक इंडस्ट्रियल मॅन्युफॅक्चरर्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित अठरावी जिल्हास्तरीय सिन्नर मिनी मॅरेथॉन दोन हजार चोवीस या स्पर्धेची आज प्रेस कॉन्फरन्स झालेली आहे. या अठरावी सिन्नर जिल्हास्तरीय सिन्नर मिनी मॅरेथॉन स्पर्धेचे आजचे चीफ गेस्ट होते माननीय श्री किशोरभाऊ राठी, त्याचप्रमाणे निमाचे उपाध्यक्ष, त्याचप्रमाणे नायर सर ट्रस्टी निमा, त्यानंतर किशोर इंगळे ट्रस्टी निमा यांच्या स यांच्या उपस्थितीत आज प्रेस कॉन्फरन्स झालेली आहे. आम्ही मागच्या वर्षीचा खेळाडूंचा वाढता प्रतिसाद लक्षात घेता यावर्षी बाराशे ते पंधराशे खेळाडू अपेक्षित आहे. सर्व भारतामधील धावपटूंना आम्ही ऑनलाईन रजिस्ट्रेशनची सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये आम्ही बारा वर्षातील, चौदा वर्षातील, अठरा वर्षातील आणि वेटरन ओपन ओपन खुला गट आणि वेटरन अशा सहा गटामध्ये हे आम्ही आयोजित करत आहोत. या स्पर्धेमध्ये रोख पारितोषिक एक लाख चाळीस हजार रुपये आम्ही स्पर्धकांना बक्षीस देणं जाहीर केलेले आहे. आज या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये आम्ही सर्वात जास्त लक्ष बाहेरून महाराष्ट्रातून महाराष्ट्राच्या बाहेरून जे खेळाडू येणार आहे त्यांना आम्ही ऑनलाईन प्रक्रिया केलेली आहे. तसेच या स्प सिन्नरचे जे धावपटू आहे, पहिल्या पाच खेळाडूंना जे पारितोषिक दिलेले आहे, पुढच्या वर्षी आम्ही पहिल्या सात खेळाडूंना पारितोषिक देणार आहे. असे दरवर्षी आमच्या रोख पारितोषिकामध्ये वाढ होत जाणार आहे. आणि या मॅरेथॉन स्पर्धेकरता जास्तीत जास्त खेळाडूंनी सहभागी व्हावे असे आवाहन मी स्वतः बाळासाहेब लोंढे, ऑर्गनायझर सिन्नर मॅरेथॉन करीत आहे.